Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी हनवतेच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, माझ्या आईने किती छान छान झाडं लावलेले आहेत. <laughs> आमच्या आईला झाडामध्ये खूप इंटरेस्ट आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, हे आपली बिसलेरी बॉटल आहे. तर बिसलेरी बॉटलमध्ये किती छान आईने शोपीस तयार केलेलं आहे झाडाचं, बघू शकता तुम्ही. अहो, इथं पण आहे, वरती पण आहे. बघा, खूप छान आहे. मग बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते.
हा.
हे पान कोणतं पान आहे हे?
कलकत्ता पण
कलकत्ता पान लावलं बघा.
तर
आमच्या आईने कलकत्ता पान लावलं. आमच्या आईने खूप झाडं लावलेत. हे पण बॉटल बघा किती छान केलं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
बघा आमच्या आईची झाडं अजून भरपूर आहेत, दाखवतो. आमच्या आईने घरीच गार्डन तयार केलं बघा, झाडं लावून शानी. सगळी झाडं आहेत इथं, शोपीस पासून. कोणतं का काय म्हणतात का? बघा, इथं कडीपत्त्याचं झाड आहे, त्याला बिया पण यायला लागल्यात.
बाहेर पण आहे.
हा, खूप झाड आहेत इथं पण आहेत बघा.
ए बाबे आई बाबे.
हे आपला चमकुरा, काय म्हणतात का याला? चमकुरा.
यायला पण
अजून एक काय तर म्हणतात याला, पण येत नाही मला नाव.
कमेंट मध्ये करून सांग म्हण की.
कमेंटमध्ये सांगा हे कोणतं झाड आहे, मला काय झाडाचं नाव माहीत नाही. तर बघा किती झाडं लावलेत आमच्या आईनी. बघा, आमच्या आईने, आमच्या आईला भांडे पण कमी पडले झाडं लावायला.
भांडे, बुट, बुट बिट सगळं.
आमच्या आईला झाड भांडे पण कमी पडले.
ए, लावला लावला, पूर्ण पाणी टाक. ए, पाणी लाव दे.
टाकलं ना.
बघा, मिरच्याचं झाड आहे इथं.
अरे पागल आहेस का तू? पूर्ण झाडं झालीत ना ते.
टाकलं टाकलं सगळं टाकलं.
लाव.
सगळं टाकलं.
नाही, पूर्ण पूर्ण हे वरचे राहिले तर खालचे राहिले.
अरे हा, तिकडं राहिलं तर.
तू टाकू दे, टाकू दे. लाव भेटलं. बाथरूम मध्ये पाणी ना मग.
बघ मारलं होतं.
पूर्ण झाडं पाणी टाक. हे वरचे राहिले बघ. तू टाकते का थोडं?
बघा, आईला कुकर पण, आईनं कुकर मध्ये पण झाड लावलं.
मी टाकू लागलो तर हिनं बंद केलं नळ.
तुला लागतं नाही, दुसरं काही नाही. बघ तू फक्त दहा मिनिट टाक, तुझा माइंड काय
बघा, आईनं औषधाच्या औषधाच्या बॉटल आहेत पण.
जा चालू कर, चालू करते.
बाप.
दमान भेटा
आईला औषध बघा, ही
पूर्ण पूर्ण सगळं
ए पिया पडला ना.
ही माझ्या सिस्टरची मुलगी आहे.
चुकून गेलं.
अरे इथं माझी सायकल हाय.
सर ग साईडला ही झाडं दाखवू दे.
इथं माझी सायकल हाय. इथं माझी सायकल, इथं माझी हाय.
तर बघा किती छान आहे ना बगीचा केला घरीच तयार.
चला बाबे, आपण पाच पाच रुपये खर्च.
तुला येते का?
फोटोशूट साठी तर खूपच छान आहे इथं.
तुला येते का?
शंभर रुपये,
नाही बाई, बघा हे झाड.
शंभर रुपये नाही आहेत. चल मग, चल मी सायकल इकडं पार करून देतो. तू या.
चल रे पटकन. नाही, मी सायकल
बघा वांग्याचं झाड लावलं, वांग येऊन वाहून गेलं. एक पुदिना, एक पुदिना आहे,
नाही, मी सायकलला पार करतो, तू सवलत कर.
टाकशील मोबाईलवर. आंब्याचं पण लावलं. इकडं तर पाहिलंच नाही तुम्ही. इकडं बघा आईने किती सुंदर बनवलं. इकडं पण बॉटलीचं
बॉटला कमी पडल्या.
आईला बॉटला कमी पडल्या झाडं लावायला. चपलीचं होतं ग, बुटाचं कुठे गेलं? आईनं बुटामध्ये पण झाडं लावले, कुठे गेलं बुटाचं? बघा किती छान बनवलं आईनं. कुठे गेलं ग बुटाचं?
नाही माहित, मी नाही बघितलं बुटातलं.
आतमध्ये पण आहेत खूप.
खाली पार्क खाली.
बघा हे वेल,
ए चल ना, ए चल बरं, चल पटकन चल.
इथं बाबासाहेबांचा फोटो आहे.
ए बापडे बाबू,
पहिले बाय.
ए बाबू, मग कोण दोन खाली
आईचं घर खूप छान आहे. खाली दाखवलं असतं पण आता मी दाखवलं.
चहा वरून मागतो तुला चहा बरी काय बोला नको असं
टाक.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या आईचा टेरेसवरचा बगीचा कसा वाटला. ही बघा आई पाणी टाकायली, टाक चांगलं टाक.
धर टाक आता, टाक.
झाडं वाढवा, झाडं जगवा. चांगलं काम करायलीस, चांगलं चांगलं पुण्याचं काम करायलीस कर. चल मी खाली. आग आग
सगळं वीज लागत.
आई माय गेलं. अगं बंद कर की.
टाक नाही, टाक टाक, डबल डबल टाक.
तर आमच्या आईचे झाडं कसे वाढले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय. बघा इथं पण झाड आहेत.
बाहेर नारळ पाणी. हे किरण आहे का?
काय हो,
नाही, नारळ पाणी देतो.
हे आमचे भाऊजी आहे,
दाजी म्हणून जायचं दाजी. विषय विषय वाढवले दाजीनं.
दाजी आहेत आमचे पण.
भाऊजी म्हणल्यावर ते माग भाऊ.
<laughs> अहो झाडं दाखवायलो.
फ्री मध्ये साईडनं साईडनं फ्रेम मध्ये.
जा.